बाळासाहेब सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, हे घरगडी समजतात, एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आपल्या सहकाऱ्यांना, पक्षातील नेत्यांना स्वतःच्या सवंगड्यांप्रमाणे वागवत होते. मात्र उद्धव ठाकरे पक्षाला स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी समजतात, सहकाऱ्यांना ते घरगडी किंवा नोकर समजतात, अशी टीका मुख्यमंत्री eknathshinde यांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे. ठाणे येथील मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत स्वच्छता अभियान सुरू आहे, त्यावेळी ते बोलत होते. eknathshinde म्हणाले, दौरा करायचा लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे. आमचा स्वच्छता दौऱ्यामुळे पक्षातील अनेक वर्षांची घाण देखील साफ होत आहे. उद्धव ठाकरे स्वतःचे घर व्यवस्थित सांभाळू शकले नाहीत. घराणेशाही म्हणजे काय याची व्याख्या काय त्यांनी सांगितली पाहिजे. त्यांनी घरातील सर्वांना बाहेर काढले. माझे कुटुंब माझी जबाबदारी एवढ्यापुरतेच उद्धव ठाकरे मर्यादित आहेत, असेही eknathshinde यांनी नमूद केले आहे. घराणेशाहीवरून eknathshinde यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंवर टीका केलेली आहे.
दौरा करायला ते स्वच्छ, त्यांनी देखील तिथं स्वच्छता मोहीम हाती घेतली पाहिजे. आता आम्ही तर घेतलेलीच आहे आणि त्यामुळे दौरा करायला काय लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार असतो, त्यामुळे दौरा त्यांनी करावा, त्याचं काही हे नाही. पण एवढंच आहे की स्वच्छता जी मोहीम आम्ही हाती घेतली आहे ही गेल्या अनेक वर्षाची जी साचलेली घाण ती देखील आम्ही साफ करणार आहोत.
आज त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये पंतप्रधानांवर टीका केली आणि पंतप्रधानांना कल्याणमधली घराणेशाही दिसत नाही का असं त्यांनी विचारलं.
घराणेशाही म्हणजे काय त्याचं डेफिनेशन त्यांनी सांगायला पाहिजे. घराणेशाही म्हणजे काय त्याचं खरं म्हणजे व्याख्या काय ही त्यांनी सांगितली पाहिजे. ते स्वतःचं घर अबाधित ठेवू शकले नाही, घरातल्या सर्वांना बाहेर हुडकून काढलं आणि माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढ्यापुरते ते मर्यादित त्यांचं काम आहे. आणि खरं म्हणजे बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचे आचार आणि जे काय त्यांनी त्याला तिलांजली दिली हे काय आपण याचं समर्थन ते करतायत. परंतु मी एवढंच सांगतो की आज बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना, आपल्या नेत्यांना, आपल्या पदाधिकाऱ्यांना सहकारी आणि सवंगडी म्हणून त्यांना वागवत होते, परंतु हे आपला पक्ष स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणून समजतात आणि आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी नाही तर घरगडी आणि नोकर समजतात, त्यामुळे त्यांची ही अवस्था झालेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Thane.